नोंदी आणि जे आक्षेप मागवले होते सरकारनं ते किती आले आणि कुणबी आणि मराठा एकच आहे का कसं आहे?
सगळे सोयरेच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं जो ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलेलं आहे ते ड्राफ्ट नोटिफिकेशन मराठा समाजालाच नाही तर त्यामध्ये जी काही खालची लाईन आहे की सदर अध्यादेश हा SC, ST, OBC, VJNT, SBC ह्या सगळ्याला लागू राहील. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी भानगड राज्य सरकारनं करून ठेवली की होणारा विवाह सजातीयच असला पाहिजे आणि ग्रह चौकशीतून तो सजातीय आहे हे सिद्ध झालं पाहिजे. आणि त्यामुळं सगळ्या समाजामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कायदेशीर अडचणी वाढणार आहेत. कुणबी मराठा विवाहाला सामाजिक मान्यता जरी असली तरी कायदेशीरदृष्ट्या त्या दोन वेगळे वर्ग आहेत, दोन वेगळ्या जाती आहेत. म्हणून मराठा समाजाची आणि मनोज जरांगे पाटलांची जी मागणी होती सगळे सोयरेची किंवा जी व्याख्या होती ती त्या ड्राफ्ट नोटिफिकेशनमध्ये राज्य सरकारनं घेतलेली नाही. म्हणून त्यांनी काल सुद्धा मागणी केली की आम्हाला अभिप्रेत असलेलं सुक्रे यांच्याबरोबर जे काही शासनाचं प्रतिनिधी मंडळ आलं होतं त्या दिवशी त्यांनी जी व्याख्या सांगितली होती ती व्याख्या त्या ड्राफ्ट नोटिफिकेशनमध्ये नाही आहे. पण आम्हाला पाहिजे समाजाची मागणी तशी व्याख्या राज्य सरकारनं घेतली पाहिजे ही त्यांची मागणी आहे आणि ती शंभूराजे देसाईकडे त्यांनी सांगितलेली आहे. आणि त्या मागणीप्रमाणे राज्य सरकारनं ह्या ड्राफ्ट नोटिफिकेशनमध्ये बदल केले पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
आक्षेप किती?